नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही एक 3D वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी 3+1च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ ही सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका उलट विणायचा, धागा बाहेर, या दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा. टाके काढून टाकायचे नाही, तर हा जो पहिला टाका आहे तो पुन्हा एकदा पाठीमागून सुलट विणायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. एक उलट, धागा बाहेर, दोनचा एक पाठीमागून सुलट, यातला पहिला टाका पुन्हा पाठीमागून सुलट विणायचा. शेवटपर्यंत हेच रिपीट करत जायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा एक टाका उलट विणायचा, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, एक उलट, एक टाका न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा, धागा आतमध्येच आहे. हेच तीन टाक्यांचं रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. धागा बाहेर, एक सुलट, एक उलट, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा एक टाका सुलट विणायचा, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनते. ही वीणसुद्धा अतिशय ठसठशीत, उठावदार, ठळक, नीट आहे. ही वीण आपण नेहमी जी रिब किंवा बॉर्डर घालतो त्याला एक चांगला ऑप्शन म्हणून वापरता येईल. तसेच ही वीण टोपीसाठी, स्कार्फसाठी, मिक्स आणि मॅच डिझाईन करण्यासाठी, जेंट्स स्वेटरसाठी, हेडबँडसाठी वापरता येईल. ही वीण कोणत्याही प्रकारच्या लोकरीमध्ये उठून दिसते. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.